नमस्कार मंडळी. मंडळी, सकाळी ना चिंगीचा इथं स्वयंपाक करताना मी व्हिडिओ काढला होता. काय काय लोकांनी लय बोगस कमेंट केल्या का यांना घर नाही, दार नाही, राहायला नीट नाही. तर म्हणजे तुझ्याविषयी पण असे काय बोलल्या, ते कमेंट डिलीट केलं. मी म्हटलं नको बा, एखादा पाहिजे वाईट वाटून आपले पण नातेवाईक आहेत ना ग पाहणार.
हा.
तर मला एकच सांगायचं होतं त्यांना, जे आहे ना ते सगळ्यांसमोर मांडतो मंडळी, चोरून लपून काही नाही. चिंगीचा स्वयंपाक करत होती, तिला दोन पत्र टाकून दिले. आज सकाळपासून पाऊस चालू होता हो. काय ग?
हा.
तर काय म्हणते अजून काही लोकांना काही भाषण वगैरे देत असेल तर या बा, पोरीची जाते, जिथं दिलं तिथं सुखाने संसार करावाच लागतो, बरोबर का नाही? नाही, नवरा चांगला असला तर तिला तिथं सुखाने संसार करावाच लागत. हा बा, नवरा जर लय जर वाढव असला तर तेव्हा ठीक आहे ना. हा नाही, बरोबर का नाही सांग ना चिंगे, सगळ्यांसमोर सांगायचं, लाजायचं काय त्याच्यात? आपलं घर असं आहे, काय दिवसांनी ते बी तोडून उघड्यावर राहणार आहे आपण. मी सांगत होतो ना, विकायचं तो प्लॉट शेजारचा म्हटलं जास्त पैसे देत, मग आपलं काय भाड्याने राहू 2-4 दिवस,
नंतर उघड्यावर राहू.
हा तर काय म्हणते मग चिंगे, लाजायचं नाही, जसं आहे ना वेळ सगळ्यांचेच अरे 90 नाही ग, वेळ आहे ना, वेळ आणि दिवस सगळ्यांचे बदलतात.
काय नाही पिऊन आले काय?
आज आहे असं पत्र्यामध्ये, कधी भविष्यात होईन स्लॅबच. उद्या मी तसं संडासला स्लॅब टाकणारच आहे. तुला वाटलं तर त्याच्यावर स्वयंपाक.
तुम्ही राहा त्याच्यात.
नाही नाही, संडास संडासवर स्लॅब टाकलं, तुला जर लई इच्छा होत असेल ना, नाही नाही, तुझी लयच इच्छा होत असेल ना का मला स्लॅबचं घर पाहिजे होतं, तर बाथरूम आहे त्याच्यात, मस्त मोठं आहे, तुझ्या साईजचं आहे, त्याच्यात झोपून घे, सोफा बिफा टाकून घे.
बरं आहे मला ह्योच आसरा. तुम्हालाच लय, तुमचीच लय इच्छा आहे मला स्लॅबच पाहिजे, मला स्लॅबच पाहिजे. मग तुम्हीच झोपा त्याच्यात.
आहे त्या परिस्थितीत तुला राहायचं असेल तर राह, नाही तर मला 50,000 देऊन लगेच तलाक देऊन टाक.
तुम्हीच झोपा.
हा, पहिलं सांगतो, मी लय वाढ बोलत नसतो बायकांना, मी बायकांचा आदर करतो. 50,000चं 1 लाख रुपये देऊन दे विषय सोडून मी बघतो.
करायच्या वेळेस बिना जागेचं करून आणलं आणि आता जागा झाली तेव्हा 50,000 रुपये देऊन तुम्हाला तलाक देऊ.
मग काय म्हणते?
थोबड पाहून या फटका गोदडीत तुमचं.
बर बर.